सोलापूर शहर हद्दीतील मुळेगाव रोडवरील मोमीन नगर येथील रोडवर असणारे घाण पाण्याचे ड्रेनेज लाईनचे चेंबर तुंबून वाहत असल्याने रोडवर व रोडच्या बाजूला घाण पाण्याचे जणू तळे साचल्यासारखे झाले आहे. या रोडवरून ग्रामीण भागातील म्हणजेच मुळेगाव, दोड्डी, दर्गनहळ्ळी, धोत्री, बोरेगाव, पितापूर या गावातील व आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी पहाटेच्या सुमारास आपल्या शेतातील भाजीपाला घेऊन मार्केट यार्ड सोलापूरला जात असतात. तसेच ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थीही शाळेसाठीही सायकलवरून जात असतात. या रोडवरून जात असताना या चेंबरचे पाणी ज्या ठिकाणी रोडवर साचले आहे त्या ठिकाणी टू व्हीलर गाड्या घसरून काही शेतकरी आणि रोडवरून येणारे जाणारे नागरिकांचे छोटे मोठे अपघात झाले आहेत. तर या रस्त्याकडे प्रशासनाचे मागील काही महिन्यांपासून दुर्लक्ष आहे. या भागातील नागरिकांकडून हीच मागणी होत आहे की लवकरात लवकर या रोडवरील ड्रेनेज लाईनच्या चेंबरचे काम करून घ्यावे. ब्युरो रिपोर्ट, India TV9 साठी अजमेर शेख, सोलापूर.